आम्ही तेलंगणा, निजामाबाद.
तेलंगणा. थोडे बोला ना काहीतरी तुमच्या प्रेक्षकांना सांगा तिकडे.
మా తెలంగాణ నుంచి వచ్చి మేము ఇక్కడ ఇంత వ్యాపారం చేయడానికి మాకు ఏమో లాభాలు ఉన్నాయి? ఏమీ లాభాలు లేవు. ఆ, చాలా నష్టపోతున్నాం మేము ఇక్కడ. ఇరవై ఆరు వందల కొన్నాము.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, नऊ वाजलेले सकाळचे आणि सकाळच्या कांदा लिलावाला जर आवक बघितली तर दोन्ही शेड फुल झालेले व ग्राउंडवरती तीन लाईन ट्रॅक्टरच्या लागलेले. म्हणजे मित्रांनो, आजची जर एकूण आवक बघितली तर जवळपास साडेपाचशे सहाशे मध्ये एकूण आवक झालेली सकाळच्या कांदा लिलावाला. मित्रांनो, बाजारभावामध्ये मोठा बदल झालेला आहे. तो बदल कसा आहे, बाजारभाव घसरलेले की सुधारलेले, हे तुम्हाला व्हिडिओद्वारे कळून जाईल. व्हिडिओमध्ये आपण एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण बाजारभाव सांगत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आपली व्हिडिओची सुरुवात सुरुवातीला ट्रॅक्टरच्या कांदा बाजारभावापासून होते व नंतर पिकअपचे व्हिडिओ असतात. व्हिडिओ पूर्ण बघत चला. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ. पिंपळगाव बसवंत येथील मधील कांदा आहे. काय भाव गेले होते? सोळाशे बावन्न, one thousand six hundred fifty two rupees per quintal, सोळाशे बावन्न रुपये. साईज मीडियम आहे पण किपिंग क्वालिटी चांगली आहे. सोळाशे बावन्न. कुठला कांदा आपला? करंजखेड का? बर, सोळाशे बावन्न रुपये. जाईल हो चौदा चाळीस. बर, one thousand four hundred forty rupees, चौदाशे चाळीस रुपये. गोल्टी किती गेलेली?
आठशे गेले.
आठशे. बर, आठशे रुपये गोल्टी आहे. एट हंड्रेड रुपीज.
भाव गेला.
बर
आम्ही चोवीसशे रुपये घेतलेला माल आहे.
बर बर
हा, सहा महिने साठवून ठेवले. हा, त्याच्यानंतर हा भाव आला.
ठीक आहे. त्याच्यानंतर हा भाव आला.
किती निवड केले त्याला, किती किती नुकसान झालं.
तुम्ही प्रॉपर कुठले? प्रॉपर तेलंगणा.
आम्ही तेलंगणा, निजामाबाद.
थोडे बोला ना काहीतरी तुमच्या प्रेक्षकांना सांगा तिकडे.
మా తెలంగాణ నుంచి వచ్చి మేము ఇక్కడ ఇంత వ్యాపారం చేయడానికి మాకు ఏమో లాభాలు ఉన్నాయి? ఏమీ లాభాలు లేవు. ఆ, చాలా నష్టపోతున్నాం మేము ఇక్కడ. ఇరవై ఆరు వందల కొన్నాము, ఇరవై పంతొమ్మిది వందలకు అమ్ముతున్నాము. ఉం? మాకేమి లాభాలు లేవు. బాగా నష్టం జరుగుతున్నది. ఎమ్మెల్యేకి కూడా మేము ఇక్కడ రిక్వెస్ట్ చేస్తున్నాం మంచి రేట్ రావాలని.
बर, ठीक.
ఓకే, स्टॉक दोन हजार पंचवीसशे टन स्टॉक आहे. आज सुद्धा अठराशे टन स्टॉक आहे आमच्याकडे.
बर, ठीक आहे, चालते.
हम्म.
तेलंगणा.
तेलंगणा.
धन्यवाद.
किती गेलेले? एकोणावीसशे अकरा का? बर, एकोणावीसशे अकरा.
आपल्याला करायचं आमचं तेलंगणावाल्याचं.
बरोबर आहे ना.
हा, बरोबर एम एल ए साहेब.
हाच माल तुम्ही बावीसशे चोवीसशे ना स्टोअर केलेला आहे तिकडे.
हा,
बरोबर आहे. यावर्षी प्रत्येकाचं नुकसानच आहे, शेतकऱ्याचा असो किंवा व्यापाऱ्यांचा असो.
नुकसानच आहे हो. हा, आज आम्ही कमीत कमी दोन ते अडीच कोटी मध्ये आहोत
बरोबर. हो ना, लॉस मध्ये.
लॉस मध्ये.
बर बर बर
हप्त्याला किती ऐंशी हजार एक लाख निवड निवडायला लेबर चार्जेस पन्नास खराब जास्त.
बरं बरं. म्हणजे खरं पण रिजेक्शन भरपूर निघालेलं आहे.
हा, रिजेक्शन जास्त निघू राहिलं ना.
ओके,
तेवढा तेवढा माल मध्ये किती रिजेक्शन निघाल?
बरोबर बरोबर बरोबर.
तीस टक्के गेला आमचं.
काय भाव गेले?
पंधराशे रुपये.
पंधराशे का? पंधरा पं पंधराशे. बर, आबोण्याचा कांदा आहे, पंधराशे रुपये.
पंधराशे गेले. आनंद काटा ना? हा, आनंद काटा गावात.
कोणतं बियाणं होतं हे? बियाणं कोणतं होतं?
बियाणं आपलं हे काय ते
बरं जाऊ द्या. किती माल राहिला घरी?
काय काय चार चार पाच
हं? चार पाच ट्रॅक्टर. ओके, पंधराशे रुपये आबोण्याचा माल आहे. हो खादी का? खाद किती? तीनशे सहासष्ट. बर, तीनशे सहासष्ट गेले होय. चौदा सव्वीस चिंचखेडचा माल आहे, चौदाशे सव्वीस रुपये.
साहेबाचे भले झालं, जागेच झालं डायरेक्ट.
किती गेले का?
बारा छत्तीस.
बारा छत्तीस का? बर, गोल्टा आहे, बारा छत्तीस रुपये. साईज मीडियम गोल्टा आहे, बारा छत्तीस, उंबरखेडचा माल. गेले होय.
पंधराशे अकरा.
पंधरा अकरा. कुठला आहे माल? शिरसगाव. बर, पंधराशे अकरा रुपये, one thousand five hundred eleven rupees. Quality बघू शकता, पन्नास पंचावन्न एम एम साईज. काय म्हणता माऊली, किती गेले आज?
तेराशे एकवीस.
तेराशे एकवीस. आज कमी झाले, एकतीस. तेराशे एकतीस रुपये. आवक काय नाही वाढली हो.
सहाशे नाही घेऊ.
सहाशे, शुक्रवारी सहाशे नग होतेच.
नाही, आता त्यांचं म्हणणं आहे, आवक वाढली त्याच्यामुळे मार्केट डाऊन झालं.
आ- असं आहे का? बरं, तेरा एकतीस. काय भाव गेले दादा हे? तेरा एक्कावन्न, one thousand seven hundred fifty one rupees. कुठला आहे माल? पिंपळगाव. तेरा एक्कावन्न. बर, काय भाव गेले हो हे?
चौदाशे तीस.
चौदा तीस. कुठला आहे माल? पिंपळगाव, चौदा तीस रुपये. बर, किती गेले का?
पंधराशे पंधरा.
पंधरा पंचावन्न, one thousand five hundred fifty five rupees. कुठला आहे कांदा? पिंपळगाव बसवंत. बर, पंधरा पंचावन्न. काय भाव गेले? तेरा ऐंशी गेलेली आहे पण, one thousand three hundred eighty rupees. कुठला आहे कांदा? चिंचखेड. किती गेलेले? चौदा सत्तर. बर, चौदाशे सत्तर रुपये. हो जाईल माऊली.
चौदाशे.
चौदाशे. बर, उंबरखेडचा माल आहे, चौदाशे रुपये. आपले किती गेले होय? बारा एकाहत्तर. मीडियम साईज आहे, गोल्टा, बाराशे एकाहत्तर रुपये. गेले काका हे?
चौदा पंचेचाळीस.
चौदा पंचेचाळीस का? बरं, one thousand four hundred forty five rupees. भाऊ, किती गेले? पंधराशे तीस का? बरं, one thousand five hundred thirty rupees. कुठला? उंबरखेडचा माल आणला. पंधराशे हे किती? पंधराशे तीस ना? Okay, one thousand five hundred thirty rupees. Quality बघू शकता, कांद्याची क्वालिटी, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. किती गेले?
पंधराशे नव्वद.
पंधरा नव्वद का? कुठला आहे कांदा? कांदा कुठला? चिंचखेड. पंधरा नव्वद रुपये. आपले किती गेले हो?
तेरा एकावन्न.
तेरा एक्कावन्न का? बर, पिंपळगाव बसवंत, तेरा एक्कावन्न. पिकअप मधील कांदा बाजार भाव मित्रांनो, दुसऱ्या लाईन पासून आपण स्टार्ट केलेलं आहे. काय भाव गेले भाऊ हे? चौदा एक्कावन्न गेलेला आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, पन्नास पंचावन्न साईज आहे, चौदाशे एक्कावन्न रुपये, one thousand four hundred fifty one rupees. कुठला कांदा आहे दादा? कुठला आहे माल?
माळ साखर.
माल साखर. किती माल राहिला हो आता?
माळ आता आहे शंभर एक.
शंभर एक क्विंटल. बर, कोणतं बियाणं होतं हे?
बर, चौदा एकावन्न. किती गेले? तेरा एक्क्याऐंशी. आज कमी गेले, रिवर्स झाला आज. बर, तेरा एक्क्याऐंशी. काय भाव गेले होय? चौदा बावन्न. बर, किती गेले माऊली आपले? सोळा साठ. बर, वन थाउजंड सोळाशे साठ रुपये, one thousand six hundred sixty rupees. कुठला आहे माल आपला? नांदूर मधमेश्वर. किती माल बाकी आता? दोन्ही गाडी. सोळाशे साठ. हा किती जाईल? किती जायला? बारा एकावन्न गेलेला आज. आज डाऊन झालं का?
हम्म.
आज डाऊन झालं काल परवापेक्षा.
शंभर दोनशे डाऊन थोडं.
काय भाव गेले हो कांदे?
सतराशे एक रुपया.
सतराशे एक. साईज बघू शकता, पासष्ट सत्तर एम एम ची साईज आहे. सतराशे एक रुपये. कुठला आहे कांदा?
करंजी
करंजी निफाड. बर, किती माल शिल्लक आहे आता? माल किती राहिला? एक गाडी राहिली का? बर, सतराशे एक रुपयाला गेलेला आहे. आपले किती गेले हो?
सतरा एक्क्याण्णव.
सतरा एक्क्याण्णव. कुठला आहे माल आपला?
येवला.
येवला. सतरा एक्क्याण्णव. पूर्ण गाडी खाली काढली तुम्ही निम्मी.
हा का?
बर, सतरा एक्क्याण्णव रुपये, one thousand seven hundred ninety one rupees. कोणतं बियाणं होतं हे?
घरचं.
घरचं आहे का? किती माल शिल्लक आहे?
सहा सात.
सहा सातशे क्विंटल आहे अजून. ओके, सतरा एक्क्याण्णव रुपये. किती गेले काका हे?
सतरा.
सतरा रुपये. बर, सतरा रुपये किलो, सतराशे क्विंटल. आपले किती गेले?
सतराशे.
सतराशे एक, one thousand seven hundred one rupees. Super quality माल आहे. कुठला आहे माल आपला? चारू खेळले का? बरं, कोणतं बियाणं होतं हे माहिती? घरगुतीचं. नवीन उळं टाकलं का? कोणतं? घरचं आंबरचं टाकलं यावर्षी.
टाकलं काय आम्हाला?
बरं, सतराशे एक रुपये. सोळा साठ. कुठला आहे कांदा? ब्राह्मणगाव. सोळाशे साठ. कोणतं बियाणं आहे? पंचगंगा. ओके, चालेल. काय भाव गेले काका हे? हा, सतराशे वीस. कुठला आहे कांदा? सारोळथडी. बर,
सोळाशे एक रुपया.
सोळा एक रुपये. बर, सोळाशे एक. खडक माळेगावचा कांदा आहे, सोळाशे एक.
हम्म.
किती राहिले आता?
शेवट आहे आज.
शेवट आहे का आज?
हम्म.
बर, नवीन उळा
नवीन मला जामच होईल, पण मग आता पावसानं जाम झालं, पण आता परत टाकायचंय उद्या परवा.
काय पावसाने जाम झालं? बर बर. हा हा हा. द्राक्ष बागेची काय परिस्थिती आहे तुमच्याकडे?
द्राक्ष बागेची हवा अवघड आहे.
अवघड आहे, गडच नाही.
आहे दोन दोन चार चार पाच पाच काही ठिकाणी नाही, काही नाही काही नाही.
हा हा, तेवढ्या काय काम करणार शेतकरी? अवघड, जास्त नुकसान या वर्षी जास्त वाईट झालं.
निसर्गानं जास्त नुकसान केलं. हम्म, जास्त नुकसान.
हम्म.
परिस्थिती वाईटच आहे.
उळ्याची परिस्थिती वाईट झाली ना, बरोबर आहे प्रत्येकाचं, बरोबर आहे.
ओल्याची वाईट आहे, बागायची वाईट आहे, सगळं शेतीचं अवघडच चालू.
अवघडच झालं यावर्षी. काय भाव गेले दादा? साडे तेरा. बर, तेराशे बावन्न. आपले
एकोणावीसशे.
एकोणावीसशे गेलेला हा माल. कुठला आहे माल?
रोज.
म्हणजे दिंडोरी तालुका. एकोणावीसशे रुपये, वन थाउजंड नाईन हंड्रेड. एकोणावीस. काय भाव गेले माऊली? सोळा चाळीस. कुठला आहे माल? कुठला? वाडगाव गिरणारा. सोळाशे चाळीस रुपये, one thousand six hundred forty रुपये. किती गेले हो? काय भाव झाला? सोळा एकोणनव्वद. हा हा किती गेला?
हा, साडे तेराशे.
साडे तेराशे. बर, तेरा एक्कावन्न.
तेराशे अठ्ठावन्न.
दादा, काय भाव गेले आपले कांदे? साडे आठ अठराशे. बर, कुठला आहे माल?
वावी तुझी.
वावी ठोशी. बर, साडे अठराशे रुपये क्विंटल. बियाणं माहिती का?
घरगुतीच आहे.
घरगुती का? ओके, thank you. गेले होय.
सोळा साठ.
सोळा साठ. कुठला आहे कांदा?
खानगाव तरी.
खानगाव थडी. सोळा साठ रुपये. साईज मीडियम आहे.